नमस्कार, सिंपल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी बोलते. आज आपण एक थोडासा वेगळा पदार्थ करणार आहोत. आहे बाकरवडीसारखंच, थोडं वेगळं आहे, तर बघूया कसं करायचं ते. चला किचनमध्ये. तर मी जो काही पदार्थ करणार आहे त्यासाठी मी ही कणिक घेतली आहे, गव्हाची कणिक, आणि त्यामध्ये मी फक्त एक चमचा हे टाकलं आहे कॉर्नचं पीठ, म्हणजे कॉर्न कॉर्नचं पीठ टाकलं आहे आणि कडकडीत तेलाचं मोहन घातलं, मुटका वळेल असं हे मोहन मी यामध्ये घातलं आहे. तर आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. मग हे पीठ मळून घ्यायचं तर एवढं लागणार नाही असं मला वाटतं, थोडं मी काढून ठेवते. हे पीठ आधी आपण मळून घेऊया. आता मी यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घातलेलंच होतं आणि फक्त मीठ आणि कडकडीत तेल याच्या पलीकडे आणि काहीच घातलं नाही. कणिक आणि कॉर्नचं पीठ, कॉर्नफ्लोअर एकच चमचा कॉर्नफ्लोअर मी या सगळ्या एवढ्या कणकीला एक चमचा घातलं. मला हे पीठ जसं आपलं पोळ्यांची कणिक असते तसंच मळून घ्यायचं आहे. छान असं हे मळून घेतलं की मग आपण पुढचा कार्यक्रम करूया. साधी सोपी रेसिपी आहे, घरातलं सामान घेतलं तरी चालेल. आता मी यामध्ये सगळे कोरडे मसाले घालणार आहे तुमच्यासमोर. हे पीठ आता आपलं मळून झालं आहे. मी अजून त्याला व्यवस्थित हे केलेलं नाही आहे, थोडंसं याला भिजू देते. पीठ मळून झालं चांगलं, अजून थोडंसं तिंबते याला, मग पुढचा मसाला तुम्हाला दाखवते. पीठ मळून तयार झालं आहे, दाखवते. हे बघा, असं छान मळून घेतलं आहे पोळीच्या कणकीसारखं, आणि याच्या दोन लाट्या होतील आपल्या. याला आता आपण झाकून ठेवूया पिठाला. आणि आता मी हा दुसरा बोल घेतला आहे. या बोलमध्ये आपल्याला मसाला तयार करायचा आहे. मसाल्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे हे मी आता तुम्हाला दाखवते इथेच. हे बघा, ही शेव, शेंगदाण्याचं कूट, हे भाजलेलं बेसन आहे. हे बेसन मी भाजून घेतलं चांगलं लाल होस तर कोरडंच, याच्यात तेल वगैरे काही टाकलं नाही. आणि मग बेसन भाजून झाल्यावर त्यामध्ये एक चमचा खसखस आणि एक चमचा शोप टाकली. तर शोप आणि खसखस मिश्रित हे बेसन आहे. हे शेंगदाण्याचं कूट आहे, ही शेव आहे, ही चिंचेची चटणी आहे, ही कोथिंबीर आहे, हे मीठ, हिंग, हळद, हा जिरावण मसाला मी घरी तयार केलेला, लाल तिखट आणि ही धण्याची पावडर आणि ही जिऱ्याची पावडर. आता आपल्याला हे सगळे मसाले आपल्या कामासाठी लागणार आहे. तर आता हे जे मसाले मला घ्यायचे आहेत हे मी तुमच्यासमोरच घेते. एवढं बेसनही आपल्याला लागणार नाही कारण आपला कणकीचा गोळा कमी आहे. ठीक आहे, आता मी काय करते, सगळ्यात आधी आपण यामध्ये हे बेसन काढून घेऊया. हे भाजलेलं जे बेसन आहे हे नंतर तुम्हाला कोणत्याही कामासाठी वापरता येतं. मसाले वांगे केले त्याच्यात हा बेसन आणि याच्यामध्ये कांदा कोथिंबीर वगैरे टाकून ते वांगे तुम्ही भरू शकता. तर मी हे असं एवढं तीन चमचे घेतलं होतं, ठीक आहे, मला एवढंच बेसन पुरेसं वाटतंय. हे बेसन घेतलं आहे. आता यामध्ये बेसनाच्या हिशोबाने मी ही धण्याची पावडर टाकते थोडीशी, त्यानंतर ही थोडीशी जिरा पावडर, हे तिखट, हा जिरावण मसाला, हे मीठ. हा मसाला खारट नको व्हायला, मसाला जेवढा आहे तेवढं चुटकीभर मीठ टाकलं, तेवढ्याच चुटकीभर हिंग टाकला, हळद टाकली. आणि आता हे शेंगदाण्याचं कूट आहे, एक दोन दोन तीन चमचे शेंगदाणा कूट टाकलाय. ही शेव टाकली थोडीशी, मोजूनच घेते ना, एक दोन तीन आणि चार पाच, हे अगदी छोटे छोटे चमचे आहेत. आता हे जे आहे हे मी छान एकत्र करून घेतलं सगळं. हे आपल्याला कोरडंच ठेवायचं आहे. आता हे आपल्याला थोडंसं ही चिंचगुळाची चटणी आहे, कारण हे आंबट आणि गोड लागलं पाहिजे म्हणून मी यात चिंचगुळाची चटणी तीन चमचे टाकली आणि हे आता कालवून घेते.
हे कालवून घेतलं आणि यामध्ये थोडी आपण कोथिंबीर घालून घेऊया. माझ्याकडे सुकलेली कोथिंबीर होती पण मी थोडी ओली घातली आहे कोथिंबीर. आता हे पीठ फारच म्हणजे कोरडं वाटतंय. आता मी याची थोडीशी चव घेते. थोडं मीठ याच्यात कमी झालेलं आहे, थोडंसं मीठ घातलंय. थोडा जिरावण मसाला, जिरा पावडर, थोडीशी धणे पावडर आणि चिंचेची चटणी मी तीन चमचे घातली होती, तर मी अजून एक, दोन आणि तीन म्हणजे टोटल सहा चमचे चटणी या पिठाच्या हिशोबाने मी घातली. यात आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही आहे. तसा हा मसाला छान घट्ट झाला आहे, पण अजून थोडा घट्ट व्हायला हवा. मग आता मी काय करते, थोडंसं तेल याच्यामध्ये ॲड करते. जसं आपण मसाले वांगे करताना तेलाने तो मसाला भिजवतो आणि तो छान ओला करतो. बघा, हा मसाला छान तयार झाला. आता आपल्या दोनच लाट्या आहेत, दोन लाटवर एवढा मसाला आपल्याला पुरेसा आहे. हे सगळं आता मी काढून घेतलंय. ठीक आहे, चांगलं कालवून घेतलंय आणि थोडंसं अजून जरा चिंच गुळाचं पाणी एकच चमचा हे घालते आणि थोडं तेल घालते. मला थोडासा हा ओलसर हवा आहे अजून, बस. आता हे बरोबर झालं. बेसनामध्ये आपण हा मसा काल मसाला कालवलेला आहे, एवढं लक्षात घ्या. हा मसाला आता कालवून मी हा मसाला तुम्हाला एकदा दाखवते. बघा, हा असा तयार झालेला आहे. आणि आता मी हात धुवून कणिक लाटते.
इकडे जी कढई मी ठेवलेली आहे या कढईमध्ये मी गरम पाणी ठेवलं आहे आणि त्यामध्ये एक चाळणी मी घातलेली आहे. ही बघा, ही चाळणी मी त्या कढईत ठेवली आणि काय करतलंय त्याच्या खाली आता मी गॅस लावून देणार आहे. सिम गॅस मी लावणार आहे. आता हे भिजवलेलं जे आहे कणकीचा गोळा तो मी घेते, याच्या दोन लाट्या करून घेते. आपण पोळी लाटतो तशी ही पोळी मी लाटून घेणार आहे. पीठ लावूनच लाटायची आहे. थोडीशी लांबट अशी पोळी आपल्याला लाटायची आहे. पातळ नाही, जाड नाही, काही नाही. आपण याच्यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घातलंय हे मी तुम्हाला सांगितलं, मुटका वळेल इतकं. थंड तेल घालायचं नाही. अंडाकृती पोळी आपल्याला हवी आहे. आता ही पोळी मी इथे ठेवून घेतली आणि या पोळीवर आता हा मसाला मी स्प्रेड करणार आहे. हा सगळा मसाला या पोळीला लागला. हा सगळ्या पोळीभर आपल्याला स्प्रेड करून घ्यायचा आहे. काही ठिकाणी जास्त झाला आहे, काही ठिकाणी कमी झाला आहे आणि कमी पडला तर पुन्हा थोडासा आपल्याला कालवून घेता येईल. पण याचं लेयर आपल्याला पातळ हवं आहे, खूप जास्त घट्ट नको आहे, मोठं जाड लेयर नको आहे. थोडासा मसाला कालवावा लागेल, तो कालवून घेते. तुम्हाला माहितीच आहे मी यात काय काय टाकलंय ते.
चिंचेची चटणी ही जी मी यात घालते ही याची मी रेसिपी तुम्हाला दाखवली होती. मी एप्रिल महिन्यात केलेली ही चिंचेची चटणी आहे. मी तुम्हाला त्याही दिवशी सांगितलं की ही छान वर्षभर टिकते. मसाला अतिशय खमंग झाला आहे. मसाल्याचा छान वास दरवळतोय. म्हणजे आपण जे साहित्य यामध्ये टाकलं ते चांगलंच होतं. हे घरातलंच साहित्य आहे. धणे पावडर, जिरे पावडर, शेव, भाजलेलं बेसन, दाण्याचं कूट, चिंचगुळाची चटणी, तिखट, मीठ, हळद, हिंग आणि जिरावण मसाला मी एका रेसिपीत केला होता, तर तो मी टाकला. तुम्ही चाट मसाला टाका. हे लेअर आता मी याच्यात स्प्रेड करून घेते. गुळामुळे आणि चिंच आणि तेल यामुळे हे सगळं चिटकतं व्यवस्थित. चिटकणार नाही असं समजू नका. आता मी याचा रोल करते. हा रोल अर्धा केला, मला हे बंद करायचं राहिलं. रोल चांगला बंद करून घ्यायचा, कणकीचा असल्यामुळे तो बंद होतो. हा रोल आता छान मी असा करून घेतला. हा एक रोल तुमच्यासमोर केलाय, हा मी इथे यामध्ये ठेवते. आणि आता हे मी तुम्हाला एक दाखवलं, हा दुसरा रोल पण करून मी त्या कढईत ठेवणार आहे आणि रोल उकडले की मग पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. आता हे आपलं जे आहे ते रोल मी उकडवून घेतले आणि मी हे रोल थंड करून कापून घेतले. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपण हे रोल आता तळून घेऊया.
सुरुवातीला गॅस मोठा ठेवलेला आहे आणि नंतर हा मी कमी केला गॅस. साधारणपणे लाल रंग होईल वरच्या पात्याचा असा तोपर्यंत करायचं. थोड्या लालसर या तळून घ्यायच्या. या उकडवल्यामुळे ऑलरेडी शिजलेल्या आहेत, त्या तशाही कच्च्या खायला चांगल्या लागतात. म्हणजे कच्च्या नाही, अशा उकडवलेल्या पण त्या चांगल्या लागतात खायला. कारण यामध्ये आपण चिंच गुळाची चटणी टाकल्यामुळे तो रंग काळा येतो आतल्या मसाल्याचा, बाकी काही नाही. पण खायला खूप छान लागतं. थंड झाल्यावर अगदी व्यवस्थित तीन चार दिवस छान टिकते. कारण याच्यात कणिक आहे, आपण कण कणिक आणि कॉर्नफ्लोअर जो होता त्याचं आपण केलं होतं. एक वडी उघडलेली आहे, काढून घेते.
आता या वड्या अशा तळून झालेल्या आहेत. या वड्या मी आता तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. दोन तीन दिवस या चांगल्या राहतात. तेल काळं झालं आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. तर या वड्या माझ्या अशा झालेल्या आहेत. गव्हाच्या कणकीच्या या वड्या दोन तीन दिवस चांगल्या राहतात आणि हे चांगलं कुरकुरीत होतं. मी बघते, एक वडी मी तळली होती, थंड झाल्याशिवाय काही कळणार नाही, पण हे पातं बरंच कुरकुरीत झालेलं आहे. तुम्ही आवाज ऐकला असेल. आता ह्या थंड झाल्या की सगळ्या वड्या आपोआप कडक होतात. जसं आपण घडीची बट्टी केली होती ती जशी झाली होती तसंच हे घडीच्या बट्टीसारखं कुरकुरीत होतं. तर अशा या गव्हाच्या कणकीच्या आणि कॉर्नफ्लोअरच्या मसाला घालून केलेल्या वड्या आहेत. आपण याला स्नॅक्स असं म्हणू शकतो. दुपारच्या खाण्यासाठी चहा हे स्नॅक्स आपल्याला तळून खाता येईल. हे दोन तीन दिवस टिकतं, हे काही खराब होत नाही, कारण आपण आधी उकडवून घेतलेलं आहे. मात्र उघडल्यानंतर तेलामध्ये तो मसाला कसा पसरला हा तुम्ही पण पाहिलाय, पण या खायला खूप छान लागतात. धन्यवाद. तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्ही माझ्या या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. मी याला फक्त असं म्हणजे चहाबरोबरचं स्नॅक्स किंवा नाश्ता, नाश्त्याचा नवीन प्रकार एवढंच नाव देणार आहे. धन्यवाद.